आपण हरभऱ्याची भाजी करणार आहे. स्वच्छ करून घेतली आता एका त्याचे दांडे बिंडे काढून कवळी कवळी भाजी आहे, अशी निसून बिसून घेतलेली आहे. त्याच्यासाठी आपण हरभऱ्याच्या भाजीसाठी मिरच्या घेतलेल्या आहे आणि मिरच्या लसूण हे आता आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मिरची आहे ना आपण वाटून घेतले, पाणी बिणी काय घालायचं नाही, कोरडीच वाटले तशी. आता तेल टाकून घेऊ भाजीसाठी. मिरची लसूण वाटलेला आता ह्याच्यामध्ये टाकून घेते तेलामध्ये. मोठी मोठीच वाटले, लय बारीक नाही वाटलेली. आता ही छानपैकी परतून घेऊ. मिरची वाटली होती त्याच्यात आपण आता मीठ टाकून घेऊ भाजीला. मिरची परतली गेलेली आहे, आता आपण भाजी टाकून घेऊ त्याच्यात. स्वच्छ केलेली होती भाजी. आता ही थोडस पाण्याचा शिपडा देणार आहे त्याला, एक मिनिट. आता आपण त्याला थोडस लय नाही पाण्याचा शिपडा देऊन झाकण ठेवणार आहे. कवळी होती, परत झाकण ठेवू आपण आता त्याला. झाकण ठेवून शिजवायची. थोडस आपण परत झाकण ठेवू. आपण भाजीसाठी थोडासा शेंगदाण्याचा कूट करू.
असं वाटून घेतलेलं आहे आबडधोबड, जास्तही बारीक नाही करायचं. आता आपण हे ह्याच्यात टाकून घेऊ भाजीमध्ये. झाली भाजी आपली, बघा किती छान हिरवीगार झाले. बाजरीच्या भाकरीसोबत आहे ना भाजी खायला एकच नंबर लागते.
आज हरभऱ्याची भाजी केलेली आहे. हरभऱ्याची भाजी दिवाळीनंतर चालू होते. हरभऱ्याची भाजी खायला चवदार लागते. तीच बाजरीच्या भाकरी संग खाल्ली तर अजून चांगली लागते.
छान छान झाले, छान झाली, छान झाली, छान झाली, छान झाली, मस्त झाली आहे.
हम्म.
मम्मीला लाईक करा, सबस्क्राईब करा.